तलवारीने दहशत पसरविणाऱ्याला पोलिसांनी घेतले ताब्यात. मांडवा गावातील घटना, विविध कलमान्वये गुन्ह्याची नोंद. तालुक्यातील मांडवा येथील एका तरुणाने हातात तलवार घेऊन दहशत पसरवीत असताना तलवारीसह रंगेहात पकडण्यात दिग्रस पोलिसांना यश आले असून आरोपीला तलवारीसह ताब्यात घेत विविध कलमान्वये गुन्ह्याची नोंद केल्याची घटना तेरा जुलै दोन हजार पंचवीस दुपारी साडेचार वाजताच्या दरम्यान घडली. दीपेश शंकर धनगर, वय बावीस वर्ष, राहणार मांडवा असे तलवार घेऊन दहशत पसरविणाऱ्या आरोपीचे नाव आहे. तालुक्यातील मांडवा गावात आपल्या आई, वडील, भाऊ व भावजय यांना जीवाने मारण्याच्या उद्देशाने हातात तलवार घेऊन गावात फिरत होता. या घटनेची माहिती पोलीस निरीक्षक वैजनाथ मुंडे यांना मिळताच पोलीस ताफा घटनास्थळी पोहोचला. आरोपीला तलवारीसह ताब्यात घेत त्याच्यावर भादवी कलम चार अब्लिक पंचवीस आर्म ॲक्टनुसार गुन्ह्याची नोंद केली. ही कारवाई ठाणेदार वैजनाथ मुंडे, नंदू घुगे व लक्ष्मण जाधव यांनी केली.